बापूसाहेब, बापूसाहेब झोपलेत वाटत. बापूसाहेब, बापूसाहेब, बापू, तुम्ही इकडे आहात होय?
काय?
मला वाटलं वर आहात. पुस्तक आणले तुमची.
अरे वा, बघू बघू. आणि ते दुसरंही बघू.
नाही नाही, ते मी मीनाक्षीसाठी आणलंय. तुमचं म्हणणं पटलं मला, मुलींनी सुद्धा योगा करायला पाहिजे.
ऐक ऐक मीनाक्षी, दे दे तिला.
देतो ना, विशेषतः पान 32 वरचा योगा वाचा. नवीन योगा आलाय, चिठ्ठी योगा. Bye bye. त्या मुली कधी वेळेवर यायच्या नाहीत, वेळेवर येतील त्या मुली कसल्या? मिनी डार्लिंग, तुझे हात एवढे राकट कसे? बरीच कामं करतेस वाटत. मिनू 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 मिनू.
मिनोबा आहे, मिनोबा.
मिनोबा, बापरे, म्हणजे तिचा बाप आला की काय?
हा.
आई, अरे तू इथं कशाला तडमडतोयस? तुझ्या समोर मी तिच्याशी कसं बोलायचं?
काय, मला मालकानी बोलवलंय म्हणून मी मर्फीला तुझ्याकडे सोडायला आलोय.
मग काय ना,
ये हे बघ,
मर्फीला? अरे अरे अरे, मी मर्फीला कसं सांभाळणार?
ते तुझं तू बघ, मला माहित नाही.
अरे असं काय करतोस? त्याच्या समोर आम्ही बोलायचं कसं?
तू काय बोल त्याला थोडंच कळणार आहे.
हो तेही खरंच. अरे पण तू
मालकानी बोलवलं, मी काय करू?
ते पण अरे त्या मालकाच्या.
मालक मालक.
अरे विलास, तुम्हाला काय झालं हसायला? आमचा सगळा प्रोग्राम बोंबलवला. करून हसतोय. आता इथं गप्प राहायचं तर मार देईन, सांगून ठेवतो. आले ललची नाही, ललची नाही, कुचू कुचू. आता तुझी काकी येणार भेटायला मला. कुचू कुचू. हे जरा लक्ष द्या रे. मर्फी घाबरू नको. हा.
ते सगळं जाऊ दे रे, आता मात्र लग्नाचा विचार करायलाच पाहिजे.
अगं खूप विचार करूया, पण तुझ्या बापूजींचं काय?
अरे मी त्यांच्याजवळ तुझ्याबद्दल एवढं कौतुक केलं माहितीये? त्यांना सांगितलं तू योगासनांचा अभ्यास सुरू केलायस.
असं सांगितलंस आणि त्यांनी खरंच योगा करून दाखवायला सांगितलं, काय करायचं?
ते वेळ आल्यावर बघू.
हे बघ, तुझ्या बरोबर लग्न करून मी संसारात पडण्याऐवजी संकटातच पडणार आहे ग.
ते जाऊ दे रे. ए तुला खरं सांगू, माझी ना लग्नाबद्दल खूप स्वप्न आहेत. ए तुझी नाही आहेत?
आहेत की. लग्न झाल्यानंतर बायकोनं माझ्या लायब्ररीतल्या पुस्तकांना अगदी मुलासारखं जपावं, असं जपावं जसं मी मर्फीला जपतो. मर्फी मर्फी मर्फी, बापरे, त्याला मी एकटाच सोडून आलोय.
काय झालं?
चल लवकर.
अरे काय झालं सांगशील की नाही? अरे नक्की इथेच ठेवला होतास का त्याला?
मर्फी Murphy Murphy Murphy,
अरे
Vilas, अरे मर्फीला कुणीतरी बागेतनं पळवलं यार.
Murphy कुठे पळवलं?
हो हो, मी भलत्याच भानगडीत अडकलो होतो.
आणि तू काय करतोस? काय नालायक माणूस आहेस रे, लाज नाही वाटत रे? बसलास त्या मीनाक्षीच्या गळ्यात गळा घालून, त्या पोरीच्या ना त्या पोराला विसरलास.
नाही रे, त्याला व्यवस्थित बाबागाडीत ठेवला आणि मगच गेलो.
अरे काय मगाच गेला बोलत बसलाय, चला का शोधायला पाहिजे, चला लवकर.
बाबा, एक लहान मूल पाहिलं का कोणाजवळ?
अहो, बागेत जेवढी फुलं आहेत तेवढी मुलं येतात. मी कुठे पाहू मुलांना?
चल सारंग सारंग सारंग. हा बघ.
अरे अरे अरे, हे काय करताय?
नाही, तुमचा मुलगा कसा दिसतो ते बघत होतो.
अहो, तुमचं डोकं बिकं ठिकाणावर आहे की नाही?
काय
ही मुलगी आहे.
माळीबुवा, आम्ही त्या बाळाला झाडाजवळ ठेवलं होतं, कुणीतरी पळवलं. पळवताना तुम्ही पाहिलं का?
तुमची बी कमाल आहे बुवा, मुलाला सायकलीसारखा झाडाला लावून ठेवला, मला नाही माहित.
भैयाजी, किसी बच्चे को रोते हुए देखा आपने?
अरे भाई, मैं सिर्फ ग्राहक देखता हूँ, बाकी कुछ दिखाई नहीं देता मुझे।
मर्फीला कोणी पळून गेलं असेल ना, त्याचं वाटोळ होईल.
आता जीवाला त्रास करून घेण्यात काय अर्थ आहे?
ही बाबागडी तरी कशाला ठेवायची?
असू दे, त्याची एक आठवण म्हणून. Murphy,
God is great. Murphy, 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 बाई बाई, तुमचे उपकार कसे मानावे तेच कळत नाही.
उपकार देवाचे माना. मूल सांभाळायचं म्हणजे सोपं काम नसतं. एवढं जरी तुम्हाला कळलं तरी खूप झालं. मुलाला बागेत एकटं सोडून जात नसतात.
पण तुम्ही नेमक्या इथे कसं काय आलात आणि तुम्हाला मर्फी सापडला कुठे?
मी जवळच कामाला असते. मी याला तुमच्याबरोबर पाहिलं होतं. बागेत बाबागडी घरंगळत जाताना पाहिली. मी धावत जाऊन त्याला उचललं. तिथे तुमच्यापैकी कोणीच दिसलं नाही, म्हणून त्याला इकडे घेऊन आले.
बाई, तुमचे उपकार कसे म्हणावे तेच मला कळत नाहीये. बाई, हे थोडे पैसे ठेवून द्या. नाही नाही, मी तुमच्यावर उपकार म्हणून तुम्हाला देत नाहीये, फक्त थोडीशी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी देतोय. मर्फी हरवल्यामुळे आमची काय अवस्था झाली तिची तुम्हाला कल्पना नाही येणार बाई.
नेहमी जवळ असणारा मुलगा दृष्टीआड झाला की काय होतं ते चांगलं माहिती आहे मला. पैसे नको आहेत मला.
माझ्या चोनूल्या कुठे गेल्या तू मला टाकून? आबा तुझ्या त्याची कुकुला आणला आणि तू गेला होता कुठं?
ए मल्फी बाबा, मल्फी बाबा, अरे कुठे होता तू?
पाळशील पाळशील बाबा पाळशील.
कुठे होता कुठे कुठे होता कुठे होता तू?
हा, आम्हाला सोडून गेला होता, सोडून गेला होता.
कुठे होता तू माझ्या बाबा?
आता जाशील सोडून? आम्ही बोलणार नाही तुमच्याशी.
आणि माझ्या बाबा कुठे होता रे शाने?
आता बोलायचं ना मग. अच्छा अच्छा, आम्हाला टाकून गेला, टाकून चावट. हसतो बघ, हसतो बघ, काय झालं आचला?
आपली फजिती एन्जॉय करतोय तो. <laughs> तुला मी सांगतो मल्फी, हा तुझ्या काका आहे ना काका, हा एक नंबरचा गधडा आहे, गधडा. म्हणून हे असे झालं सगळं.
नाही मल्पी, या काकाने तुला संध्याकाळी शांबाला असतं तर ही वेळ आलीच नसती.
माझा काही दोष नाहीये रे, माझा काही दोष नाहीये, लोळू नको तू. तुला मी सांगतो, हा तुझा काका आहे ना, हा काकूच्या माग माग गेला. विचार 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 विचार.
बाबा ना उगाच रडवतो ना बाबा ना, आपला काका टचाच आहे. खरं सांगू विलास, त्या बाईनं मर्फीला परत आणलं म्हणजे ती बाई खरंच ग्रेट आहे. नाही?
हा हो ना, अशी प्रामाणिक आणि प्रेमळ बाई मर्फीला सांभाळायला मिळाली तर किती बरं होईल नाही?
साहेब, बाळाची गाडी.
चल चल मेरे साथी.
अय्या, तुम्ही आला, किती किती आनंद झाला मला.
नाही
अर्धा तास उशीर का केला?
ते काय झालं, गडबडीत स्वतःच्या मापाचे कपडे घालायला विसरलो.
इच्छा किती मजा आली असेल नाही?
जी पडल जी पडल. अरे वा, बाबांनी नवीन फर्निचर घेतलं वाटतं. अरे वा, नवीन टेप रेकॉर्डर. अरे वा, नवीन टीव्ही सुद्धा, फ्लावर पॉट सुद्धा नवीन दिसतंय. वा वा वा, हे सगळं बाबांनी विकत घेतलं. असू दे मध्ये, असू दे मध्ये.
बाबा काही विकत नाही घेत, काही सगळे लोकच त्यांना देतात. त्या दिवशी विकत नाही, एक नाही की नाही, बाबांना खूप पैसे दिले होते.
गेला हात माझा. मजा आहे ना तुमच्या बाबांची, लकी आहेत. कुठे आहेत बाबा?
नेहमी नेहमी बाबा बाबा खाऊ लागतं तुम्हाला. एक दिवस बेबी नाही का चालत?
बुलडोजर अंगावर आला. असू दे, ती वाचलेली पुस्तकं परत देत आहे ना?
पहिले ना नवीन कुठची पुस्तकं आणली ते सांगा आधी.
सांगतो ना, पण तुम्ही आलू नका, पोटातलं पाणी हलत. देतो. ही बघा, महिन्याभराची पुस्तकं आहेत. हो,
प्रेमाची कुठची पुस्तकं आहेत हो याच्यातली?
प्रेमाची
कुणाची बोलतेस का वंदना?
आपले पुस्तक वाले सारंग.
हा, ही घे पुस्तकं.
हत्ती आला.
हा, तुझं इथं बसायचं धाडस झालंच कसं?
ते तुमच्या मुलीच्या बाजूला बसायचं म्हणजे धाडसच नाही का?
वंदना, तू आधी आत जा.
आज जा जा.
जा. हे बघ, आम्ही सरकारी अधिकारी आहोत.
दिसतच आहे.
आमच्याकडे धोबी, पेपरवाले, पॉलिशवाले, लायब्ररीवाले बसलेला चालत नाही.
मी नाही, मी अजिबात नाही, मी मुळीच नाही, मी नाहीच नाही, मी आहे, मी आहे. माझी पुस्तकं देत आहे ना? हात गेला माझा.
का काल आला नाहीत?
ते मी नाही,
शिस्त बिघडलेली मला आवडत नाही. ठीक आहे, बसा.
Thank you.
मी त्याला बसू नका म्हटलंय.
असं सॉरी. मोठा
हा,
उठलो ना, पण लागेल हाताला.
बसा हो, बसा हो.
नाही, मला काम आहे, जायला पाहिजे. असू काय?
काय, आम्ही सरकारी अधिकारी.
हा, दिसत नाही.
हो, ऑफिसातला काय किंवा घरातला काय, बॉस समोर आला की त्याचा मान राखायचा, तो गेला की तंगड्या पसरून बसायचा.
हा, ते आहे. डोकं खाजवत आहे त्याचं काय, आम्ही कधी सरकारी नोकरी केली नाही ना, त्यामुळे माहित नाही काय असतं ते.
हा, सरकारी नोकरीत फार जागरूक राहावं लागतं.
बोलतोय तेच पुराण ऐकून दाखवणार, 2 तास जडर माझे.
सॉरी, एका कलेक्टरनं मला असं छळलं म्हणजे काय, स्वतःप्रमाणे सगळ्यांनी सचोटीनं वागावं असा त्याचा हट्ट. एक दिवस असा इंगा दाखवलाय त्याला.
बस बस बस, मला फी कधी दाखवताय?
फी द्यायची तर हो, पण त्या कलेक्टरने एक दिवस काय केलं माहितीये का?
काय केलं सगळं माहित आहे मला, पाठ झालंय माझं.
पाठ आहे.
हो ना, फी देताय ना?
चहा घेणार ना?
नको नको, तुमचा बॉस चिडेल.
कॉफी?
पुस्तकवाला गेला का?
ओ बॉस,
निघालाय निघालाय, फी बोंबलली माझी.
भित्र आमच्या हेड क्लर्क सारखा नुसत्या आवाजाला घाबरला.
तुम्ही येताय ना?
हो आलो ना. हो हो, हा काय निघालोच.
अरे तुम्ही या ना, या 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 या.
अरे तुम्ही आलात.
बाळ मजेत आहे ना?
हा बघा ना.
ओ टू टू
इकडनं चालले होते, म्हटलं बाळाला बघून जावं.
बलका मल्फी महाराज, काल तुम्हाला या बाईंनी वाचवलं.
बघा बघा बघा, चीज म्हणून गो गो पापा दे बघू, पापा दे पापा दे.
काय काका लोकांची कशी फजिती केली.
नको बाबा.
काय झालं?
ओ आचू द्या, आचू दे लाजा.
अरे अरे अरे, तुला काय केलं तू? तुला पापा द्यायला चांगलं चूक करून ठेवली चावत.
मुटकी केली.
असू द्या हो, हा मायेचा प्रसाद असतो, तुम्हाला नाही कळायचं.
बाई एक विचारू तुम्हाला?
त्याआधी मीच तुम्हाला एक विचारते, तुम्ही मला या मुलाला सांभाळण्याची नोकरी द्याल?
अरे
अरे आम्ही सुद्धा तुम्हाला हेच विचारणार होतो. तुम्ही मागाल तो पगार देऊ.
माईला पगार नसतो. या पोरानं माया लावलीये मला.
तुम्ही राहता कुठे? म्हणजे तुमच्या घरात काही माणसं?
मला कोणीच नाही. मी इथेच शेजारच्या सोनावण्यांकडे काम करते आणि त्यांच्या गॅलरीतच राहते.
मग त्यापेक्षा तुम्ही इथे येऊन का राहत नाही? म्हणजे मुलाबरोबर तुम्ही घरालाही सांभाळू शकाल.
तुमचे फार उपकार होतील.
उपकार कसले त्यात? तुमच्या रूपानं मर्फीला आई मिळेल.
ओले ओले माझ्या बाबा, नाल नाल नाल.
य य य, रडू नका. माझ्या बाळाचे कपडे ओले झाले ना. चल चल चला, आपण आपल्या माझ्या बाळाचे कपडे बदलूया. चला म्हणजे सोनू.